नमस्कार, माझे नाव हर्ष आत्माराम वाळके. नमस्कार, माझे नाव मानसी आत्माराम वाळके. इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक कुडाळ कुंभारवाडा, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आता आम्ही तुमच्या समोर ससा आणि कासवाची गोष्ट सादर करणार आहोत.
ससा आणि कासवाची शर्यत. एक होतं गाव. त्या गावात एक होता ससा आणि एक होतं कासव. सशाला फार गर्व होता. आपण टुनटुन भराभर टुनटुन भराभर चालतो आणि कासवाला मात्र चालता येत नाही. एक दिवशी तो कासवाला म्हणाला,
चल माझ्या बरोबर शर्यत लाव. अरे तुझ्या बरोबर कशी शर्यत लावायची? तू तर टुन टुन भराभर टुन टुन भराभर चालतोस, मी तर हळूहळू चालतो. नाही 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 नाही, तू माझ्या बरोबर शर्यत लावलीच पाहिजे. उद्या सकाळी उठायचं, शर्यतीला सुरुवात करायची, इथून टेकडीवर जायचं.
ठरलं, शर्यत ठरली. दुसऱ्या दिवशी ससा आणि कासव शर्यतीला चालू झाल्यावर ससा टुनटुन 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 उडत उडत खूप उड्या मारत धावत खूप खूप पुढे गेला. कासव मात्र हळू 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 चालत गेलं. थोड्या वेळाने ससा खूप पुढे गेला आणि त्याला त्या सशाला हिरवं गवत, मुळा, गाजर अशी बाग दिसली.
कासव तर अजून खूपच मागे आहे. आपण काय थोडं गवत खाऊ, थोडा मुळा खाऊ, थोडा गाजर खाऊ आणि नंतर पुढे पळत जाऊ. आपणच जिंकणार, कासव जिंकणं शक्य नाही.
आणि ससा गाजर मुळा खाऊ लागला. मग सशाने गवतावर, मुळ्यावर, गाजरावर ताव मारला. पोट भरल्यावर सशाला आली झोप आणि तो झोपून गेला. कासव इकडे हळू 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 हळूहळू चालत आलं आणि त्याच्या पुढे जाऊन टेकडीवर पोचलं आणि ससा मागेच राहिला. सशाच्या धावत धावत पळायची ताकद होती तरी ससा पोचला नाही आणि कासव मात्र टेकडीवर पोचलं आणि कासवाने शर्यत जिंकली. अशा प्रकारे आमची गोष्ट संपली.
धन्यवाद.